हाय, हॅलो, नमस्कार. चला, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आणि बघा, आम्ही आलो आता कोणाकडे. चला ताई, चेहरा दाखवा, ओळखीचा चेहरा.
बघा बाई, कसा ओळखीचा चेहरा आहे बघा.
हा ताई. आणि बघा, ताईंकडे आलोय आज, जेवणाचा बेत आहे आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतोय.
या
ताईंनी आल्या आल्या पल्लवीनी चहा ठेवलाय आणि बाहेर पोरांचा धिंगाणा चाललाय भरपूर.
बाहेर पोरांचा गलबाला चाललाय.
आणि ताईंनी आल्या आल्या आम्हाला चहा ठेवलाय मस्तपैकी, दाखवते आता.
या आमची फॅमिली पार्टी खायला सगळ्यांनी.
हा, आणि अजून फॅमिली जमा झालेली नाहीये त्यातल्या.
अजून फॅमिली अर्धी आली, अर्धी येते.
हा, आम्ही चाललोय पहिले पहिले उपस्थित, काय हो, पहिली उपस्थिती.
पहिली उपस्थिती छोट्यांपासून.
हा हा, छोट्यांपासून, बरोबर आहे. छोट्यांनीच आधी यायला पाहिजे ना ताई तसं.
हो, बरोबर बरोबर आहे ना.
हा, बरोबर आहे की नाही? मग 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 काय, पहिले छोटे, मग हळूहळू मोठे मोठे मोठे, बरोबर, चढता क्रमच पाहिजे.
मला तर मला भेटल्यापासून बसेल तसं. हा, मग
आणि ताईंचं काम चाललंय.
उतरता क्रमांक नकोय.
चला आता बघा, मस्तपैकी दुधाचा चहा आणि तिकडे ताईंनी मस्त मटर पनीरची भाजी बनवतायत. अजून अर्ध्यावरच आहे भाजी. काय हो ताई?
आताशी परताय टाकली बघ.
हा, आता बाहेर पडतोय पाऊस मस्त असा. पल्लवी इथं व्हेजवाल्यांसाठी पीठ मळतीये.
चपातीचं.
हा, तर आता सगळे बिझी बिझी आहे आणि मी बिझी नाहीये, तर मी काढते यांचा व्हिडिओ.
आमच्याकडे दोन्ही स्वयंपाक,
काय होत आई?
दोन्ही स्वयंपाक लागत आहेत. काही माळकरी आहेत, काही ह्याच्यावादी आहेत, म्हणजे दोन्ही लागतात,
शाकाहारी, मांसाहारी आणि बरंचसं ताईंचं सगळंच करून झालंय बऱ्यापैकी.
दोन्ही आहेत.
आता पाहायचं आता
भाकरी गरमागरम ठेवल्यात.
त्या आपल्या लेटच असत विचारते ना.
तुला पाहिजे का विचार?
आणि चला चहा प्यायला या सगळ्यांनी, मस्त आलं विलायचीचा चहा. त्यांची काका पुतण्यांची चालली आहे धमाल, मजा मस्ती. शिवाय हायकर, शिवाय हायकर, हाय.
ये
शिवायला आमच्या खूप आनंद झालाय, त्याला असं झालंय काय करू काय नाही. बघा जम्पिंग जपांग चाललंय नुसतं. हा बाळा, दादा दादा मस्ती नको, खाली खेळा,
वर नको बाळा, खाली. अरे खाली पड. दादा दादा खाली ये.
खाली खाली खाली, दादा खाली, देवांश खाली खेळा.
हळू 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 पळू नका बाळा, पळू नका तुम्ही.
बघू इकडं बघ. हा, इथे बसा, इथे बसा. शिवाय लागल बाबू. हे बघा कसा चढलेला आहे वरती फायनली. काय रे, हाय. आणि शिवायच्या नकला आमच्या खूप असतात बरं का गमती.
बाय बाय कर.
बाय बाय केलं की हाय. शिवायची मजा मस्ती अशीच चालू राहणार आहे आता. आणि पहा मस्त अशी मटरची भाजी इथे झालेली आहे आणि पनीर क्रश करून घातलंय ताईंनी यात. खूप टेस्टी लागते अशी भाजी, एकदा करून पहा. वाटण वगैरे सगळं घातलेलं आहे जिथल्या तिथं. शिवाय शिवाय बघा आमचा कसा करतोय बॉलवर. आई आई हा शिवाय काय रे, वा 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 शिवाय वा वा पडशीन बाबू. आणि जरा चिकन मटन म्हणलं की तर भाकरी गरमागरम लागतात. झटपट झटपट भाकरी बनवणं चाललंय. आणि पहा इथे मस्त झणझणीत चिकन रस्सा, कशी छान तर्री आली आहे ताई, मस्त तर्री आली आहे. आणि इथं पल्लवी करते आमची भाकरी आणि भाजून झालेले आहेत, बाहेर वाढायला नेलेले आहेत. आणि आता खूप आवाज येतोय. सगळी जेवायला मंडळी हजर झालेली आहेत, त्यामुळे आता घाई गडबड सुरू आहे.
अर्ध जेवण बाहेर नेले, अर्ध चालू आहे.
हा ना, अर्ध बाहेर नेलंय. नाही गरम होतोय ना रस्सा थोडा.
अजून कोण उपवास वाला आहे?
हे काय इथं पण एक ताट आहे हक व्हेजचं. व्हेजवाल्यांना बुंदी, नॉन व्हेजवाले पण खाऊ शकता आवडत असेल तर. नको ये बाई. ये चल, आम्ही सगळे जेवायला बसलोय. चल बस, हेच ताट आहे तुझं, चल. व्हेजवाल्यांनी आधी गोडच संपवलं. होय, व्हेजवाल्यांनी आधी गोड, हा ताई काढून ठेवलं. व्हेजवाल्यांना भारीतली ताट काय हो? हा ताट तुमची भारी.
तुम्ही काय नाही येते का बाहेरची जाते?
मग
तुम्ही पण घ्यायची ना.
आमची बघा अजून भारी काय गो?
अजून आहेत
हा? आम्ही हाडकं खाणार रे.
अरे बापरे, आज जेवत्यात.
ए इकडे ये.
वाटे पाहिजे ते कुठं सांगते?
तुम्हाला मनाई आहे, तुम्हाला मनाई आहे का?
नाही नाही, म्हणून वाटे पाहिजे तुम्हाला, आम्हाला नसले तरी चालते.
तुमची ताट बघूनच आम्ही खुश झालोय. हा? पोटभर जेवा. काय खातोय? लेमन दाखव दाखव.
काय खातो दाखवा आजीला.
दाखव आजीला हातातलं.
आजीला दाखव हातातलं.
दाखव की, दाखव.
आई आई ग, चावलं चावलं.
पिल्लू.
छान आहे छान आहे, खा खा.
छान आहे का रे? छान आहे का रे?
तुम्ही गोड आहे का?
छान आहे का?
ए छान आहे का सांगायला?
तोंड बघा तोंड बघा.
पाणी पाणी द्या.
पाणी नाही. हे बघा सगळं लिंबू.
ताई जेवण एकदम मस्त झालंय हा.
कशी झाली भाजी?
काय खातोय तू?
एकदम टेस्टी.
मला आवडते आंबट आवडते.
फ्राय एकदमच भारी झालाय ना, रस्सा पण.
ए भाज्या कशा कशा झाल्या ते सांगा.
कसं झालंय का जेवण? दिसलं का नाही? ताई तुमची पनीरची भाजी हो छान ना? आई रस्सा. आणि देवांश पण खातोय शिवायचं पाहून लिंबू.
फोटो काढते का तुला?
फोटो.
फोटो फोटो काढायचा.
आणि खाल्लं का नाही काय?
आंबट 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 कसं आहे आंबट? आणि आता ही सगळी भांडी कुंडी सगळंच घासून जाणार आहे आम्ही, टेन्शन घेऊ नका. होय हो ताई, भांडी बिंडी म्हणलं घासून जाणार आहे. हा
अगं हा हे काय भांडी बिंडी घासून जा, सगळं आवरून जा.
का खायचं दाबून, कामही करायचं दाबून, काम घासून पुसून सगळं दाबून.
कामही करायची दाबून, गप्पा बी मारायचे दाबून, हात हात फेकून
हा
मग सगळं दाबून करायचं.
सर्व
आपल्याला कोणी अडवायलाही नाही, कोणी सांगायलाही नाही.
मग काय, आओ जाओ खाओ पिओ अपना घर.
आपल्या मनाचे मालक आपणच आहे.
हा
काय करायचं आपणच ठरवायचं.
चला, कामांची मालिका तर सुरूच असती, पण एक दिवस आमचा असतो नाही का हो भेटण्याचा.
आम्ही आमची मनमर्जी.
हा मस्त मजा करतो आम्ही, भरपेट जेवतो, हॉटेललाही मागं सारतो हा क्षण, हा दिवस. ए हॉटेलपेक्षा भारी झालतं ना सुजाता?
हो, खूप छान झालं होतं.
रस्सा लय भारी झालता ताई. हा फ्राय पण नक्की नाही हो आहो खरंच लय भारी.
हे नक्की का ग? हे म्हणत
मी आज शेवटपर्यंत जेवले आहे ना गो. रस्सा भारी झालता ना काल?
छान झाला होता.
तिखट तिखट नसेल आलं.
हा तिखट झालता मस्त उलट, खूप नाही, मीडियम मीडियम.
तिखट.
धर पेपर नाही तर हे तरी धर.
आणि तुमचं पनीर छान होतं ना? पनीर छान होतं ना? अण्णांची बुंदीची फरमाईश आहे बाई. हे बघा व्हेज वाल्या, होय हो, नॉन व्हेज वाल्यांचं व्हेज गोडा पण जीव उरू गोडा
मग ते तुला आवडते. बुंदी लय आवडते.
बुंदीला आवडती. आणि व्हेज खाणाऱ्यांनी नॉन व्हेज खाणाऱ्यांनी आमचे व्हिडिओ पाहत जा, छान छान कमेंटही करा.
दोन्हींनी का, दोघींनी दोन्हींनी बघा.
दोन्हींनी करा, व्हेज नॉन व्हेज, आमच्याकडे दोन्ही असतं.
हा आता पुढच्या महिन्यात श्रावण येतोय ना.
हा आषाढ आषाढ. चला मस्त खाणं पिणं झालंय, जेवण मस्त झालतं. आणि शेवटचा हा प्रोग्राम हळदी कुंकवाचा नेहमीप्रमाणे. काय होता?
आपल्या परंपरा.
मग काय,
निघताना हळदी कुंकाचा मान घ्यायचा आणि निघायचं.
मग काय. आणि असं काय नाही मटण खाल्लंय म्हणून हळदी कुंकवाला हात नाही लावायचा, आम्ही लावतो.
असं काही नाही,
काय होताई, हात धुतलाय आम्ही.
असं काही नाही.
होय हात धुतलाय.
चालेल. मग तुला धर बघू गं.
आमचा घ्या जावा जावांचा व्हिडिओ.
होय. जावा जावा. धर, तुला लावलं का?
लावलं लावलं. मोठे जाऊया बॅनाची.
हा ना.
बोलत नाही काय?
बोललो की आता हळदी कुंकाचा प्रोग्राम चाललाय.
झाला ना हळदी कुंकाचा प्रयोग आता.
चला मस्त असा आजचा प्रोग्राम झालाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा.
आपली संस्कृती सगळ्यांनी जपा.
मग काय, आणि आमचे व्हिडिओ छान पहा, बेल आयकॉनही प्रेस करा.
ते बघ या हाताने घेऊन हिंडते.
हा काय ठेवायचंय ताई त्यात? काय ठेवायचंय?
डबा ठेवायचंय ते आधीच मोकळे घेऊन.